नमस्कार, आज आपण Bitrix twenty फोरचा एक जलद आणि सोपा परिचय पाहणार आहोत. Bitrix twenty four तुम्हाला टीम कम्युनिकेशन, प्रोजेक्ट मॅनेजमेंट आणि CRM यासारख्या सुविधांचा सहज वापर देतो. चला तर मग सुरू करूया. तर आजचं आपलं टॉपिक आहे Bitrix twenty फोरचं टास्क क्रिएशन. तर तुम्ही Bitrixमध्ये डे टू डेमध्ये टास्क क्रिएट करून ते कसे मेंटेन करू शकता यासाठी टास्कचा पर्याय इथे दिलेला आहे. तर इथे सर्वात पहिले तुम्हाला टास्कचं नाव नाव टाकायचं आहे, जसं की टास्क, टास्क डेमो. टास्कच्या नावानंतर तुम्हाला टास्कचं डिस्क्रिप्शन ॲड करायचं आहे. रिलेटेड टू टास्क तुमचं काही डिस्क्रिप्शन असेल तर तुम्ही ते खाली ॲड करू शकता. त्याच्यानंतर तिथे असायनी म्हणजे जो की टास्क परफॉर्म करणार आहे त्याला तुम्ही ॲज अ असायनी म्हणून ॲड करू शकता. क्रिएटेड बायमध्ये जो ज्यांनी टास्क क्रिएट केलेला आहे ते लोक क्रिएटेड बायमध्ये येतात. त्याच्यानंतर ऑब्झर्वर, जसं की टास्कमध्ये जो सुपरवायझर आहे की टास्कमध्ये काय काम चालू आहे, टास्क किती वेळ चालू आहे, टास्कमध्ये काय इन्फॉर्मेशन आहे, त्यासाठी क्रिएटेड बायचा ऑब्झर्वरचा ऑप्शन दिलेला आहे. टास्कचं डेडलाईन तुम्ही सेट करून ठेवू शकता. पर्टिक्युलर मंथ वाईज आहे का डेट वाईज आहे तसं तुम्ही डेडलाईन सेट करू शक ठेवू शकता. टाइम ट्रॅकिंगमध्ये टास्कचं टाइम ॲड करू शकता की हा टास्क दहा तास का वीस तास चालला पाहिजे, किंवा विदाऊट टाइम पण तुम्ही टास्क ॲड करू शकता. कस्टम फील्ड्स ॲड करायचं ऑप्शन आहे. कस्टम फील्ड्स जर तुम्हाला काय इम्पोर्ट करायचं असेल तुम्ही इथे ॲड करू शकता. प्रोजेक्टचं ऑप्शन आहे, प्रोजेक्ट ॲड करू शकता. टास्कच्या रिलेटेड तुम्ही रिमाइंडर, रिपीट टास्क सेट करू शकता. कोणती C R M entity attach करायची असेल टास्कला तर तुम्ही C R M entity, sub task, tags add करू शकता. आणि डिपेंडंट टास्क जर ॲड करायचं असेल तर तुम्ही डिपेंडंट टास्क ॲड करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही ॲड टास्कवर क्लिक करून टास्क क्रिएट करू शकता आणि तो डे टू डेमध्ये मेंटेन करू शकता Bitrixमध्ये. तर इथे हा टास्क क्रिएट झालेला आहे आणि इथे आपण दहा तासचा टायमर लावले, ते टायमर दिसत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही टास्क मेंटेन करून तो ॲड करू शकता Bitrixमध्ये.